मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचे नैतिक अधिष्ठान हे फार मोठे होते. त्यामुळे शत्रुपक्षातील इतिहासकारसुद्धा शिवरायांची अनेक ठिकाणी प्रशंसा करत असलेले दिसून येते. शिवकाळात विविध क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती झाल्याचे आढळून येते. संस्कृती संवर्धनाच्या दृष्टीने अनेक प्रयोगही झाले. शिवकाळात संस्कृतमध्ये रचना करणारे गाडे व्यासंगी पंडित होऊन गेले. शिवभारतकार कवींद्र परमानंद, राधा माधव विलास चंपू, पर्णालय पर्वतग्रहाख्यान याचा लेखक जयराम पिंडे, दंडनीतिकार केशव पंडित याशिवाय ज्योतिषशास्त्र, धर्मशास्त्र, युद्धशास्त्र, रामायण, महाभारत या विविध विषयावरती सुद्धा अनेक ग्रंथ लिहिले गेले. भाषाशुद्धीसाठी असणारा रघुनाथ पंत हनुमंत यांचा राजव्यवहार कोशही याच कालखंडामध्ये निर्माण केला गेला. शिवरायांचे लोकनेतृत्व हे जाणतेपणातून निर्माण झाले होते. लोकनेतृत्वातूनच त्यांना राजपद मिळाले होते. म्हणूनच थोर इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात की साम्राज्याचे विघटन होते, राजघराणी नष्ट होतात, पण लोकनेत्या शिवाजी महाराजांसारख्या एखाद्या राज्याची आठवण मात्र मानवजातीला चिरंतर प्रेरणा देत राहते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.